शिवसेना आमदार मुरजी पटेल काका सध्या आपल्या बरोबर आहे. काका, अंबादास दानवे जे शिवसेना उबाठा गटाचे नेते आहेत त्यांनी तुमच्यावर गंभीर आरोप केले आहेत की तुम्ही शिवसेनामध्ये आहात पण तुम्ही कधीही तुमच्या बॅनरवर एकनाथ शिंदेचा फोटो लावत नाही, तुम्ही देवेंद्र फडणवीसचा फोटो लावतात. आणि भाजपमध्ये असे अनेक आमदार आहेत, नेते आहेत जे आहेत तर शिवसेनेत पण फोटो भाजपचे लावतात.
हे बघा, सर्वप्रथम आम्हाला सगळ्यांना जेवढं आम्ही ते नाव घेतोय त्याच्या सर्टिफिकेट किंवा उबाठाच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही. तुम्ही नाव सांगितलं अंबादास दानवे साहेबांच्या, तो विरोधी पक्ष असताना त्यांच्या सवयी आहे, त्याची सवय आहे की सुपारी घेऊन सुपारी मास्टर आहे तो. त्याचं तुम्ही भाषण बघा, विरोधी पक्ष असताना त्याचं भाषण बघा, परत त्यांनी कुठलाही मुद्दा रिपीट केलेला नाही. त्याचा अर्थ असा होतो की कोणाकडून सुपारी घ्यायची आणि सद रात्री मांडवली करायची. हा ह्याचं नाव आहे अंबादास दानवे. मग ह्याच्या बोलण्याला आम्ही काय महत्त्व देत नाही. आणि राहिला तर शिंदे साहेबावर बोलतो, त्याची लायकी नाही शिंदे साहेबावर बोलायची. शिंदे साहेबांनी साठ आमदार निवडून आणलेत, ते स्वतः आयुष्यात कधी आमदार म्हणून निवडून आला नाही. आता सध्या तो एम एल सी नाही, उरली सुरली उबाठा आहे, तोही आता त्याच्या हाताखाली राहणार नाही. संभाजीनगरला त्यांना कुत्रा विचारत नाही म्हणून सकाळी उठून ते बोलतोय. पण मी तुम्हाला सांगतो, त्यांनी शिंदे साहेबाकडे चार वेळा मिटिंगा केल्या, नाक घसलं, मला घ्या मला घ्या मला घ्या, मी साक्षी आहे दोन वेळा. पण शिंदे साहेबांनी नकार दिला. नकार याच्यासाठी दिला की आमचे जे नेते आहेत संभाजीनगरचे सगळे त्याच्या विरोधात आहे, म्हणून आता त्याच्याकडे एम एल सी राहिली नाही, विरोधी पक्ष नेता राहिला नाही, म्हणून हा सुपारी मास्टर सुपारी नवीन चालू केली आहे. त्याच्या बोलण्याला आम्ही काय महत्त्व देत नाही, आम्ही भीकही घालत नाही त्यांना.
पण तुमच्या बॅनरवर शिंदे साहेबांचे फोटो असतात का, लावतात का तुम्ही?
अरे शिंदे साहेब आमचे नेते आहेत, शिंदे साहेबांमुळे आम्ही आमदार झालो आहे. तर आम्हाला आमचा फोटो काय सगळं असतं आमच्या हो. आता शिवसेनाच्या जे मुंबई महानगरपालिकेची कमिटीमध्ये मुरजी पटेल आहेत आणि शिवसेनेचे ऐंशी नगरसेवक निवडून द्यायची जबाबदारी आम्ही सहा आमदारांनी घेतली आहे. म्हणजे ह्याच्या सर्टिफिकेट अंबादास दानवेची आम्हाला गरज नाही. आमच्यासारखे जेवढे आमदार जे शिवसेनेत आलेत ते प्रामाणिकपणे शिवसेनेचे आणि महायुतीचे काम करतायत.
तुम्ही सांगितलं की ते शिंदे गटात शिवसेनेत येणार होते, पण तुम्ही होतं त्यावेळी, तर तुमच्यामध्ये आणि अंबादास दानवेमध्ये काही वाद झाला होता का? कशामुळे ते आरोप करत आहेत, काय होऊ शकतात?
अरे मी कधी भेटलोय नाही त्यांना, कधी बोललोय नाही. तो मी तो मला ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही. खाली ते विधान परिषदेत कधी बघितलं असेल, पण हे सुपारी मास्टर आहे. तुम्हाला मी आधीच सांगितलं, कोणाच्या सुपाऱ्या घ्यायच्या आणि सकाळी बोलायचं.
आता त्याचा पूर्ण इतिहास विधान परिषदेत ते विरोधी पक्ष असताना किती सुपाऱ्या वाजवला ते आम्हाला बोलायला लावू नका. पूर्ण इतिहास आमच्याकडे आहे, आम्ही सगळं घेऊन फिरतो. त्यांना मुंबईबद्दल काय माहिती आहे हो? मुंबईला येतात, सुपारी वाजवून परत निघून जातात. आत्तापर्यंत तो एकदाही निवडून आलेला नाही आणि आमच्यावर बोलायला लागला. जर आम्ही त्याच्या हे काढायला लागला, आम्ही बोलायला लागलो, त्यांना संभाजीनगर राहू शकत नाही तो. एवढा सुपाऱ्या वाजवून गेलाय तो.
दोन शब्दात त्यांना जर बोलायचे असेल थेट अंबादास दानवे तर काय बोलणार तुम्ही?
थेट आव्हान करतो, माझ्या समोर बस बाबा तू, आणि किती सुपाऱ्या घेतला ते मला बोलायला लावू नका आणि आमच्या नादी लागू नका. आम्ही शिंदे साहेबांचे सैनिक आहेत. पूर्ण अंगाशी आला तर शिंगावर घ्यायशिवाय राहणार नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजय मोहितेसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.